अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या चिन्हावर क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहता येईल. नमस्कार मित्रांनो, मराठी टेक अपडेटमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बाजींद भाग 1, बाळ्या. लेखक, संकल्पना, शब्दांकन पैलवान गणेश मानुगडे. रायगडच्या डोंगरीत धनगरवाडी हे खूप जुने गाव. सखारामचा जन्म याच गावचा. शिवाजी महाराजांनी रायगड स्वराज्याची राजधानी म्हणून निवडला आणि आसपासच्या छोट्या छोट्या खेड्यांचं सोनं झालं. जीवन स्थिर झालं. नाहीतर कोण कुठला विजापूर, दिल्लीचा बादशाह कुठल्या सरदाराला पाठवून गावाची राख रांगोळी करेल सांगता येत नव्हते. रायगड किल्ल्यावर टकमक टोक नावाचा एक प्रचंड सुळका आहे. या सुळक्यापासून खाली हजारो फूट खोल दरी असायची. स्वराज्याशी हरामखोरी करणारे फितूर याच टोकावरून खाली पाताळात ढकलून दिले जायचे. टकमकाच्या बरोबर खाली बाजूच्या 10 कोसावर दाट जंगलात धनगरवाडी हे गाव. स्वराज्याशी फितूर करणारे हरामखोर टकमकावरून खाली फेकले जायचे तेव्हा हजारो फूट खाली धनगरवाडीजवळ पडायचे. अक्षरशः चिखल व्हायचा त्यांच्या देहाचा. काही दिवस कोल्ह्या कुत्र्यांची मेजवानी झाली, पण जंगली जनावरांचा सुळसुळाट झाला. त्यामुळे जंगलातील जनावरं माणसाच्या रक्ताला चाटवली आणि मग जेव्हा टकमकावरून कोणी हरामखोर खाली येईना त्यावेळी भुकेने कासावीस असणारी जनावरे शेजारच्या धनगरवाडीत हल्ले करू लागली. 100-200 घरट्यांचं गाव त्यामुळे भयभीत झालं. मग गावचा कारभारी असलेला सखाराम हे घराणे घेऊन रायगडावर सरकारी दप्तरी सांगायला जायला निघाला. सोबत 5-10 जोडीदार सोबत घेऊनच दिवस उगवायला घरातून बाहेर पडायच्या बेतात होता. सखारामच्या 2 बायका होत्या, राधिका आणि अंबिका. दोघींचा पण सखारामवर जीव होता. राधिकाला मूळ बाळ नसल्याने पाचाड पलीकडच्या धनगरवाडीच्या वरच्या नातलगांची मुलगी अंबिका त्या घरात सखारामची कारभारीण बनून आली. अंबिकाला मुलगा झाला. वंशाला दिवा लागला म्हणून आवडीने बाळकृष्ण नाव ठेवले. शिवाजी राजे रायगडावर राज्याभिषेक झाले त्याच दिवशी बाळकृष्णाचा जन्म झाला म्हणून सारी धनगरवाडी हरकून गेली होती. बाळकृष्णाला बाळ्या म्हणून सगळी हाक मारत होती. बघता बघता बाळ्या 7-8 वर्षाचा झाला होता. बाळ्याचे वडील सखाराम अंगापिंडाने मजबूत गडी. शेजारच्या वाड्या वस्त्यांच्या सर्वांच्या मदतीला धावून जाणारा सखाराम कारभारी म्हणूनच काम करत होता. गावातील सारे लोक धनगर. मेंढ्या शेळ्या चरायला नेणे, कोंबड्या पाळणे, जंगलातून लाकूड तोडून आणणे हा सर्वांचा प्रमुख उद्योग. गावातल्या ज्या कुटुंबाकडे शेळ्या मेंढ्या जास्त तो गावचा सावकार माणूस. सखारामकडे 700 मेंढ्या, 300 शेळ्या आणि 200 कोंबड्या होत्या. सर्वात जास्त जित्राब असल्याने तो गावचा सावकार पण होता. पण गेल्या 5-10 वर्षात बादशाही आक्रमणे महाराजांच्यामुळे बंद झाली. पण टकमक टोकवरून खाली येणारी मढी हे नवे दुखणे रायगड परिसराला जडले होते.
वर स्वर्गात डोके खुपसून महाराष्ट्राला सुखी करणारा रायगड खाली मात्र नरक यातना देत असे. कित्येक वेळा अनेकांनी रायगडवर जाऊन ही बातमी सांगितली होती, पण दखल घ्यायला कोणीच नव्हता. म्हणून सखारामने हे गाऱ्हाणे घेऊन खुद्द महाराजांना भेटायला निघाला होता. त्याचे कारण पण गंभीर होते. पावसाळा नुकताच संपला होता. सारा रायगड परिसर हिरवागार शालू नेसून नटल्यासारखा झाला होता. जनावरांना खायला प्यायला वैरण पाणी मोप मिळत होते. सखारामच्या बाळ्या सकाळी उठून टकमकाच्या खाली शेळ्या घेऊन जायला निघाला होता. सखारामने त्याच्या सोबतीला घरचा नोकर पांडूला पाठवून दिले. परवाच्या मध्यरात्रीला टकमकाच्या बाजूने एका माणसाच्या जीवाच्या आकांताने किंचाळण्याच्या आवाजाने सारा वाडा जागा झाला होता. अजून एक मराठेशाहीचा फितूर गद्दार बहुतेक टकमकावरून खाली आला असणार हा अंदाज सर्वांनी बांधला होता. सकाळी जाऊन सखाराम पाहून आला होता, पण ते मडं कुठं नजरेस पडलं नव्हतं. त्या दिवशी बाळ्या शेळ्या हिंडवायला गेला होता. माघारी येता येता संध्याकाळ होत आली आणि दाट जंगलात भुकेने व्याकुळ दोन बिबळ्या वाघ ते परवाचं मडं तोडून खात होते. हे दुरूनच पाहून बाळ्याला घेऊन पांडू वाड्याकडे धावत सुटला. तितक्यात एका फांदीला पाय अडकून पांडू खाली पडला आणि मावळतीच्या बाजूला एक काळा विभिन्न मनुष्य हातात मजबूत काठी घेऊन गळ्यात चांदीची पेटी घालून पांडू आणि बाळ्याकडे पाहून हसत उभा होता. अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या चिन्हावर क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ.